मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यापासून या प्लॉटला ट्रीटमेंट चालू केली आहे जाधव साहेबांची आपण. तर त्यांच्या मार्गदर्शनामुळे यावर्षी प्लॉट एक साडेपाच हजार झाड आहे आमचं, तर दीडशे टनाच्या जवळपास माल आहे बगीचाला. तोच मागच्या वर्षी बिना ट्रीटमेंटचा बिना मार्गदर्शनाचा तीन लाखामध्ये सुद्धा नव्हता गे, तीन लाख रुपये झालेले होते मागच्या वर्षी या पूर्ण बगीचेचे. पण ह्या वर्षी एकतीस लाख रुपयात बगीचा मागितला आपला, तर आपण काही दिलेलं नाही आता सध्या. तर जाधव साहेबांच्या योग्य ट्रीटमेंटमुळे आणि योग्य मार्गदर्शनामुळे टायमावरती फवारण्या, टायमावरती पूर्ण खताची काळजी घेणं, सर्व हे सर्व केल्यानंतर आज हे आम्हाला याचं दिसतंय. आणि आमच्या झाडांचे वाढ, त्याच्यानंतर पानसंख्या, त्याची काळुंकी, आमची प्युअर काळीची जमीन असल्या असूनसुद्धा आमची झाडं पिवळे पडलेली नाही कुठेची, इतक्या जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे. तर जाधव साहेबांच्या ट्रीटमेंटमुळे झाडाची क्वालिटी खूप सुंदर आहे, तर तुम्ही ते बघू शकता आता सर्व. आणि एक विशेष म्हणजे योग्य नियोजन असल्यामुळे, ट्रीटमेंट असल्यामुळे फवारणी त्यांनी आम्हाला टायमा टायमावरती फवारण्या दिल्या, त्या आम्ही केल्या टायमावरती, तर फळगळची पण समस्या आम्हाला काही इतकी जाणवत नाही आहे. आहे पण एक दोन तीन टक्के फळगळ आहे समजा. पण जसं तुम्ही मला फोन करून सांगितलं की हे तुम्हाला उद्या करावं लागतं, ते माणूस काम सोडून करतं, नाही तर स्वतः माणूस करत नसतो.
बरोबर. बरोबर.
त्याला माहीत जरी राहिलं तरी तो करत नाही, त्या टायमाला नाही करत.
बरोबर. नाही करत.
आता तुम्हाला सांगतो नव्वद टक्के शेतकऱ्याला हे फायटोप्थोराचं लक्षणच दिसत नाही.
हं. हां.
प्रॉब्लेम हा आहे म्हणून त्यांचा माल गळतो, नुकसान होतं, म्हणून बगीचांचा ऱ्हास होऊ राहिला.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
आता हे आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं. हेच जर तुम्ही यावर्षी नसते आणि चला आम्ही आणला जरी असता हा बगीचा, फोडला असता, पण तुम्हाला सांगतो साहेब आमच्याकडून कंट्रोलच नसतं आम्हाला ते, कारण की लक्षणच कळलं नसतं, त्याचा अभ्यासच नाही आम्हाला, त्याच्यामुळं काय कंट्रोल झाला असता, आम्ही कुठल्याच भलत्या फवारण्या मारत बसलो असतो त्याला,
हां. हां. बरोबर. हां. बरोबर आहे. म्हणजे लक्षात न आल्यामुळंच जास्त फल फळगळ होऊन जाते.
फळगळ होऊन जात.
बरोबर आहे.
हां, त्याच्याकरता आहे ना एक मागं गुरुजी राहिले का ते बरोबर सांगतं की भाऊ इथं चुकलं तुझं हे गणित बरं का, चुकू राहिलं, मग माणूस ते सुधारतो.
बरोबर आहे. बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण गंगापूर तालुका सावखेडा या शिवारात आहोत. तर सर्वप्रथम आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्यांचा परिचय जाणून घेऊ.
मी हरीश आदमाने, मुक्काम पोस्ट शंकरपूर बोर्डी इथला शेतकरी.
बरं.
हो,
तर सर, आपली भेट नेमकं कशी झाली?
यूट्यूबवरून नंबर घेतला आणि साहेबांशी कॉन्टॅक्ट केला.
हां, म्हणजे यूट्यूबवरून तुम्हाला नंबर मिळाला आणि त्या माध्यमातून आपली भेट झाली.
हो हो नंबर मिळाला मला. हा माध्यमातून भेट झाली आपली.
बरं. तर सुरुवातीला आपण मागच्या वर्षी जी ट्रीटमेंट घे घेण्याच्या अगोदरची जी बाग होती त्या बागेची कंडिशन कशी होती नेमका?
हो, तिच्यात आणि हिच्यात खूप जास्त फरक आहे, जमीन आसमानाचा फरक धरून चला तुम्ही, तर तिच्यात आणि याच्यात खूप जास्त फरक आहे.
हां. बरं. काय काय फरक जाणवला तुम्हाला?
बऱ्याचशा झाडांची ग्रोथ, पानांची संख्या, त्याच्यात खूप जास्त फरक आढळला.
हां. बरं.
मागच्या वर्षी पानकाळ्या पावसामध्ये झाडं पिवळे पडत होते, यावर्षी ती कुठंच झाड पिवळं नाही दिसत आहे.
हां हां.
आणि ह्या वर्षी मागच्या वर्षापेक्षा जास्त पाऊस आहे, जास्त प्रमाणात पाऊस आहे.
जास्त पाऊस आहे. बरोबर.
हो.
आणि विशेष म्हणजे आपली जमीन कशा प्रकारची आहे?
हा, प्युअर काळीची जमीन आहे आमची, निचरा होत नाही आमच्या जमिनीचा.
हां,
सात ते आठ फूट प्युअर काळी.
प्युअर काळी.
हो, प्युअर.
म्हणजे अशा जमिनीमध्ये झाडं हे सहसा पिवळेच असतात.
हां, हो, पिवळेच असतात.
बरोबर.
हो, हे आमचा दरवर्ष प्रत म्हणजे अठरा वर्षाचा एक जुना बगीचा आहे माझ्याकडे, तर तो मला अनुभव आहे त्याचा.
हं. बरोबर.
हो,
तर चालू वर्षी तुम्हाला झाडाच्या ग्रीनरीमध्ये, हिरवेपणामध्ये काय बदल वाटला?
खूप सारा बदल वाटला, शंभर टक्के बदल आहे झाडाच्या ग्रीनरीमध्ये.
हां,
हे बघा तुम्ही, पूर्ण झाड पूर्ण शेतात कुठं जरी फिरले तर कुठंच पिवळं झाड दिसत नाही आपल्या शेतामध्ये.
बरोबर. आता आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये उभं आहोत ह्या प्लॉटची संख्या किती आहे आणि
हो, हे प्लॉट साडेतेराशे झाडांचा प्लॉट आहे हा, पंधरा बाय दहावर लावलेला आहे.
हां हां
आणि याला आता पाच वर्ष झाले समजा, ऑगस्टमध्ये पाच वर्ष झाले, दोन हजार वीसला लावलेला आहे हा आपण.
बरं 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 अच्छा.
हो.
तर आता सध्या पाच वर्षाचे जे पुढचे झाड आहेत अशा झाडांची संख्या किती आहे आपल्या सगळ्या?
हां हां.
म्हणजे फळावर आहे समजा ते.
आपल्याकडं पाच वर्ष फळावरती झाडांची संख्या का आपल्याकडं साडेपाच हजार झाडे.
हां, साडेपाच हजार.
हो
बरं. तर पाचवं वर्ष आता रनिंग आहे त्याला, बरोबर.
हो, रनिंग. हो,
तर हे याची लागवडीची पद्धत कशी आपली?
पंधरा बाय दहाची लागवडीची पद्धत.
पंधरा बाय दहा हायडेन्स पद्धतीने हा प्लॉट आपण केलेला आहे, बरोबर.
हो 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 हो.
तर पाचव्याच वर्षी आपण याला उत्पन्न घेतलेलं आहे.
उत्पन्न घेतलं. तसं तर आपल्याकडं साडेतीन हजार झाडे चार वर्षाचं, त्यालासुद्धा तो साहेबांच्या मार्गदर्शनाने उत्पन्न घेतलं आहे आम्ही ह्या वर्षी, चालू वर्षी.
हां, बरोबर
चौथ्या वर्षाची झाडं आहे ते काही बारा बाय दहावर आहे, काही पंधरा बाय दहावरती.
बरोबर
आणि साडेतीन हजार झाड माझं पाच वर्षाचं आहे, दोन हजार वीसचं, तर त्यालासुद्धा उत्पन्न घेतलेलं आहे आम्ही.
बरोबर बरं. आता ही जी फळांवरचे झाड आहेत आपले, तर ही ही जी बाग आहे तर ही बाग केवढ्याला मागितली आपल्याला?
हां, एकतीस लाख रुपयाला मागितलेली आहे आपल्याला.
एकतीस लाख रुपयाला.
हो, एकतीस लाख रुपयाला.
बरं. मागच्या वर्षी याच बागेचं किती उत्पन्न होतं आपलं?
हां हां. तर ह्या बागेचं तीन लाख रुपये उत्पन्न आलं होतं, तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये. म्हणजे तीन लाखावरनं डायरेक्ट आपण एकतीस लाखापर्यंत आपण चालू वर्ष आलेलो आहे.
हो, एकतीस लाखावरती. हो हो हो, चालू वर्ष आलेलं.
आणि साधारणतः आपल्या या बागेमध्ये किती टन माल अपेक्षित आहे आपल्याला?
दीडशे दीडशे टनाच्या आसपास माल अपेक्षित आहे आपल्याला, दीडशे टन.
दीडशे टनाच्या आसपास.
हो,
अगदी पाचव्या वर्षीच फळ धरलेलं आहे आपण, बरोबर.
पाच हो पाचव्या वर्षी फळ धरलेलं आहे.
तर दीडशे टन. आणि मागच्या वर्षीचं जे उत्पादन निघलं होतं ते किती निघलं होतं आपलं?
हां, तर मागच्या वर्षीचं उत्पन्न समजा एक दहा टनाच्या जवळपास माल निघाला होता सर्व बगीच्यामध्ये.
अच्छा, बरं.
हो
तर बराचसा फरक आहे.
हो, बराचसा खूप सारा फरक आहे.
बरं. मग आता तुम्ही समाधानी आहेत का
हो, खूप समाधानी आहे आम्ही.
ट्रीटमेंट घेऊन?
हो, ट्रीटमेंट घेऊन खूप समाधानी आहे.
बरं. तुमचे एक जोडीदार होते, त्यांनी सुद्धा तुमचं बघून ट्रीटमेंट चालू केली होती.
हो हो हो. ते तर ग बगीचा उपटून टाकायच्या याच्यात होते.
हां
त्यांचा नऊ वर्षाचा बगीचा आहे, त्यांना नवव्या म्हणजे मागच्या वर्षापर्यंत आठव्या वर्षापर्यंत त्यांना ऐंशी नव्वद हजाराच्या वरती उत्पन्नच नाही झालं.
हां हां,
आणि ह्या वर्षी तोच बगीचा चार लाख एक्क्याऐंशी हजारात गेलेला आहे.
बरोबर.
हो, चारशे झाड.
तर त्यांना तो बगीचा उपटून टाकायचा होता आणि जमीनही अशीच आहे, अशाच प्रकारची आहे.
हो, उपटून टाकायचा होता त्यांना तो. हो, जमिनी अशीच काळीचीच जमीन ती.
बरोबर. तर जे शेतकरी बांधव आज झाडं काढण्याच्या मनस्थितीमध्ये आहे किंवा ज्यांना उत्पादन निघत नाही त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हां. हो. हो. योग्य ट्रीटमेंट आणि टायमावरती जर सर्व केलं आणि असं काहीतरी साहेबांसारखे एखादे गायडन्स जर राहिले तर बगीचा उपटण्याची गरजच नाही पडत.
बरोबर.
हो.
शेतकरी बांधवांनो, यांनी जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण सांगितल्यानंतर योग्य वेळी ती गोष्ट होणं गरजेचे आहे. ज्यावेळेस तुम्हाला फवारणी सांगितली जाईल त्याच वेळेस ती फवारणी होणं आवश्यक आहे. आपण ड्रिचिंग केल्यात, फवारण्या केल्यात, स्टोरेज पिरियडमध्ये सुद्धा आपण काम केलं.
हो. हो. हो हो बरंच.
स्टोरेज पिरियडमध्ये काही ड्रिचिंग असतील, काही स्प्रे असतील, त्याच्यानंतर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये परत स्प्रे होते, खताचा बेसल डोस होता.
हो. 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 हो, स्प्रे होते. हो हो.
विशेष म्हणजे या बागेमध्ये आपण जूनमध्ये सुद्धा डोस नाही केलेला आहे, एक सिंगल डोस केलेला आहे आपण फक्त डिसेंबरमध्ये केलेला आहे आणि त्याच बेसवर आज ही कंडिशन आपल्यासमोर आहे.
हो, जूनमध्ये सुद्धा डोस नाही या बगीच्यात, सिंगल डोस हे डिसेंबरचा आहे. हो.
चला आपण फळांची जी क्वालिटी आहे तर ती कशी वाटली आपल्याला चालू वर्षी?
ए एकदम सुंदर, एक नंबर.
फळांची जी साईज आहे ती किती साधारणतः?
तीनशे साडेतीनशे ग्रॅमपर्यंत साईज आहे.
तीनशे साडेतीनशे ग्रॅमच्या आसपास आहे आणि पूर्ण प्लॉटमध्ये एकसारखी साईज आहे ना?
हो हो. एकसारखी साईज आहे पूर्ण प्लॉटमध्ये, कुठंच कमी जास्त नाही.
बरं बरोबर.
हो.
आपण काही झाडं बघू, म्हणजे माल कशा पद्धतीचा आहे, झाडांची ग्रीनरी कशी आहे ते आपण दाखवू.
हो. हो. हो हो हो.
हे बघा शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचा माल आणि अशा पद्धतीची काळोखी या बागेमध्ये आहे. अतिशय पाचव्या वर्षीचे झाड आहे शेतकरी बांधवांनो, पण या पद्धतीचा माल हे बघा, अतिशय पाल्यामध्ये सुद्धा हा माल आहे. पूर्ण वाकून गेलेले आहेत झाडं अगदी. कुठलीही फांदी बघू शकतो आपण, साईज एकदम एक एक नंबर साईज आहे. तीनशे ग्रॅमच्या आसपास ही फळांची साईज जवळपास सगळ्याच झाडांच्या आहे. हे बघा, म्हणजे वॉटर शूटला सुद्धा अशा प्रकारची फळं या ठिकाणी सेट झालेली आहेत.
विशेष म्हणजे पानसंख्या फार छान पद्धतीने या बागेमध्ये वाढलेली आहे आणि काळोखी बघण्यासारखी आहे या बागेमध्ये. म्हणजे इतकी ब्लॅक सॉईल असूनसुद्धा एकही झाड पिवळं नाही आहे. आणि विशेष म्हणजे वॉटर शूटला सुद्धा या पद्धतीचा माल लागलेला आहे. हे बघा, बरेचसे शेतकरी बांधव वॉटर शूट कापतात, परंतु हे बघा शेतकरी बांधवांनो, हा वॉटर शूटला लागलेला माल आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीनं तो माल आता सध्या लागलेला आहे. हाय डेन्स पद्धतीनं ह्या बागेची लागवड करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे बेड सिस्टीम यांनी केलेली आहे. तर बेड सिस्टीमवर ब्लॅक सॉईलमध्ये सुद्धा आपल्याला या पद्धतीचा माल घेऊ शकतो आपण. अगदी पाचच वर्षांची झाडं आहे, परंतु पूर्ण अशी लोड झालेली झाडं इथे. फरक वाटला का चालू वर्षी ट्रीटमेंटचा?
भरपूर, खूप सारा, शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
या पद्धतीचा माल आपल्या बागेमध्ये लोड झालेला आहे ना. अगदी पाचच वर्षाचे झाड आहे ते.
हो, पाच वर्षाचे झाड आहे.
बरोबर. याच्या
चौथ्या वर्षाच्या सुद्धा झाडांना असाच माल लोड झालेला आहे.
चौथ्या वर्षाच्या झाडांना सुद्धा याच्या आधी असा माल होता का आपल्या झाडाला?
हो, चौथ्या वर्षात सुद्धा झाडांना नाही, कधीच नव्हता, केव्हाच नव्हता.
आणि अशी साईज वगैरे बनली होती का?
नाही, मी एक सतरा अठरा वर्षापासून मोसंबी लागवड करतो.
हम्म, हम्म.
माझ्याकडे पूर्वीचा पण प्लॉट होते मोसंबीचे, पण योग्य ट्रीटमेंटने योग्य मार्गदर्शन नसल्यामुळं त्या प्लॉटांचा ऱ्हास झाला.
हां, बरोबर
मग तो आम्ही हळूहळू हळूहळू काढून टाकले. त्याच्यातले फक्त आता सातशे झाडं उरलेली आहे आपल्याकडे.
बरोबर.
तर यावर्षी तुम साहेबांच्या ट्रीटमेंटमुळे ते सुद्धा झाडं रिकवर झाले, व्यवस्थित झाले. हो,
अतिशय सुंदर अशी क्वालिटी या बागेमध्ये बघायला मिळते आपल्याला. जमिनीलगत फळं टेकलेले आहे, पण तरी फायटोपथेराची लागण नाही आहे प्लॉटमध्ये.
माल खूप सुंदर आहे.
आणि एकसारखी साईज आहे सगळे
हो, एकसारखी साईज आहे, मालाला चकाकी आहे, खूप सुंदर शायनिंग फार आहे मालाला, शायनिंग खूप आहे.
आणि शायनिंग फार आहे त्याला. आणि विशेष म्हणजे कुठलंही झाड बघा आपण, म्हणजे पिवळं नाही आहे बिलकुल.
हो हो, कुठलंही झाड, हो, पिवळं कुठंच नाही झाड, कुठलंच झाड नाही.
हे बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पूर्ण कॅमेरा फिट फिरून दाखवतोय.
हां.
कुठलंही बघा, अगदी एकही झाड पिवळं नाही आहे. हे बघा, पूर्ण चारही बाजून आपण फिरतोय आता.